Ratnagiri तील निवळी इथे गणपतीपुळे रोडवर गॅस वाहतूक करणारा टँकर पलटी झालाय. जिल्ह्यामध्ये गॅस टँकर पलटी होण्याची मागील 2 महिन्यातील ही तिसरी घटना आहे. टँकर पलटी झाल्यानंतर गॅस लिकेजचा कोणताही धोका अद्याप निर्माण झालेला नाही, ही सुदैवाची बाब.
मुंबई गोवा महामार्गावर गॅस टँकरच्या अपघातांची मालिका सुरूच आहे. आठवडाभरापूर्वी हातखंबा येथे एक गॅस टँकर पलटी झाला होता. त्यानंतर आज सकाळी दोन गॅस टँकर पलटी झालेले आहेत. एक निवळी येथे गॅस टँकर पलटी झालेला आहे आणि दुसरा हातखंबा येथे HP gas tanker पलटी झालेला आहे. आपण सध्या हातखंबा या ठिकाणी आहोत आणि हातखंबा येथे गॅस टँकर पलटी होण्याची ही आठवडाभरातील दुसरी घटना आहे आणि त्याचमुळे ग्रामस्थ जे आहेत ते इथले आक्रमक झालेले आहेत. त्यांनी मुंबई गोवा महामार्ग रोखून धरलेला आहे. त्यामुळे सध्या महामार्गाची वाहतूक जी आहे ती पूर्णतः ठप्प झालेली पाहायला मिळते. ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत इथले काही ग्रामस्थ आहेत. सर, तुमचं नाव काय आणि काय नेमकी इथली ही आठवड्यातली दुसरी घटना आहे, काय नेमक्या मागणी, काय सांगाल?
नमस्कार, मी सिद्धेश जटार, हातखंबातील ग्रामस्थ. हे दरवेळेला घडणारी घटना आहे आणि प्रत्येक वेळेला ग्रामस्थांनीच काय ॲडजस्टमेंट करायची हे प्रशासनाने उत्तर द्यावं. गेल्या वर्षी आम्हाला पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासनाने मीटिंग घेऊन आम्हाला सांगितलं होतं की जी काही उपाययोजना आहे आम्ही लवकरात लवकर करू. अजूनही व्यवस्था केलेली नाही. याला जबाबदार कोण आणि प्रत्येक वेळेला होणाऱ्या अपघातांना जबाबदार कोण?
जीव मुठीत घेऊन प्रवाशांना माणसांना राहायला लागतं.
ह्या गेल्या महिन्यापासून 4 अपघात झालेत. त्यात एक लोकलमधला, आमच्या पंचक्रोशीमधला, पालीमधला युवक मृत्यू पावलाय. त्यामुळे आमच्या प्रशासनाला अशी विनंती आहे, जो कोणी ठेकेदार आहे, प्रशासन आहे, त्यांनी इथे येऊन आमची जी काही मागणी आहे ती पूर्ण करावी. त्याच्यानंतर आम्ही जे काय आहे ते आम्ही लगेच रस्ता मोकळा करू.
ते आपण पाहतोय आणखी देखील काही ग्रामस्थ आहेत. काय नेमकं सांगाल या संदर्भात?
अपघाताचे दररोज दररोज उठसूट सकाळ सकाळ संध्याकाळ दररोज अपघात होत असतात. अपघाताचं कारण एवढंच ना, महामार्गाचं काम चालू असतं, ते ठेकेदारांनी जे काम केलं आहे हे 2 नंबर क्वालिटीचं, थर्ड क्लास क्वालिटीचं काम केलं आहे आणि ह्या रस्त्याच्या कामामुळे आम्हाला गाववाल्यांना खूप त्रास होतो. रात्री 2 वाजता, 4 वाजता, पहाटे 3 वाजता, पहाटे 5 वाजता किंवा 6 वाजता तासा तासान दिवसातनं 2-3 असे अपघात होत असतात आणि याचा आम्हाला खूप गाववाल्यांना त्रास होतो. हीच आमची फक्त एवढीच मागणी आहे प्रशासनाला किंवा जे कोण प्रशासनाचे अधिकारी असतील त्यांना एवढीच मागणी आहे की हा रस्ता लवकरात लवकर व्हावा, कारण का आता आमच्या 15 दिवसानंतर गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. त्यामुळे हे दररोजच्या मागणी, दररोजच्या ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या बंद झाल्या आणि आमचा बाप्पा लवकरात लवकर व्यवस्थित घरी यावा हीच मागणी आमची.
जी नेमकी मागणी काय, रास्ता रोको झालेला आहे?
ग्रामस्थांची रास्ता रोको करण्यामागची मागणी एवढीच आहे. रास्ता रोको असं तुम्ही त्याला लगेच स्वरूप देऊ नका. कसं आहे, हे ग्रामस्थ त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी बसल्यात. फक्त त्यांची मागणी एवढीच आहे की हायवेचे जे रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी इथं यावं, त्यांनी याचं नियोजन करावं ह्या रस्त्याचं, कारण तिथे साईडनी काम चालू आहे, ते जर लवकर केलं असतं तर ही परिस्थिती उद्भवली नसती. नंबर 2, हा जो काय गॅस टँकर त्यांच्या वारंवार अपघात होत आहेत, तर त्यांच्यामध्ये कुठंतरी त्या ट्रॅफिकमध्ये त्यांच्या ह्याच्यात नियोजन करून त्या गाड्या सोडाव्यात. बघा ना आता तुम्ही समोर बघा, दाखवा जरा त्यांच्या गाड्या कशा आहेत बघा. हे काय आहे, पाठोपाठ लाईनमध्ये गाड्या. ही काही वेळ आहे का आता ह्या गाड्या सोडायची? किमान एका गाडीमध्ये अंतर ठेवून त्या गाड्या पाठवा ना, त्याच्यामुळे अपघात होत आहेत.
निश्चितच आपण जर पाहायला गेलो तर ठेकेदाराच्या गलथान कारभाराचा फटका इथे बसत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. जोपर्यंत ठेकेदार इथे येत नाही, इथलं नियोजन करत नाही, तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही असा इशारा ग्रामस्थांनी दिलेला आहे. Rakesh Godekar, NDTV Marathi, Hatkhamba, Ratnagiri.